जय भारत, जय संविधान, नमस्कार. I B seven न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक उत्तम वानखडे. जळगाव जामोदवरून बातमी आहे. जळगाव जामोदच्या स्थानिक डॉक्टर आंबेडकर चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारला आहे, एक सुसज्ज असा डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांची खास अशी प्रतिमा याची स्थापित आहे. मागच्या चौदा एप्रिलला आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी याचं उद्घाटन केलं, लोकार लोकार्पण केलं आणि लगे आता यावर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काल चौदा फेब्रुवारीला रात्री अकराच्या दरम्यान, साडेदहा ते अकराच्या दरम्यान एका समाजकंटकाने विटंबना केली आहे आणि विटंबना केल्याबरोबर स आंबेडकर अनुयायींचा एवढा भयानक या ठिकाणी उद्रेक पाहायला मिळाला की त्यांनी स्थानिक पंधरा फेब्रुवारीला स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केले. अनेक महिला पुरुष या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्यांची एकच मागणी होती की आरोपींना आमच्या ताब्यात द्या. मात्र तक्रार झाल्याबरोबर जळगाव जामोद पोलिसांनी उचित कारवाई करून पोलिसांना आरोपीला अवघ्या चार तासात ताब्यात घेतले. आरोपीवर वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपी सध्या पोलिसांच्या अटकेत आहे आणि जळगाव शहरात तसेच तालुक्यात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. समाजाला, आंबेडकरी समाजाला शांतता राखण्याचे आवाहन पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना विटंबना शहरात तणाव, तर पोलीस स्टेशनमध्ये महिलांचा ठिय्या. भीमा अनुयायांचे जबर आंदोलन, आरोपी ताब्यात देण्याची मागणी. काल दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी रात्री अंदाजे साडेदहा ते अकराच्या दरम्यान एका चाळीस वर्षीय समाजकंटकाने जळगाव जामोदमधील मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पारदर्शक दरवाजे उघडून त्या पुतळ्याची विटंबना केली. बाबासाहेबांच्या प्रतिमेवर अंडे फोडून नासधूस केली. तसेच बाबासाहेबांच्या चष्म्यासोबत सुद्धा छेडछाड केली. या प्रकरणात रात्री समाज बांधवांनी एकत्र येत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तत्काळ पोलिसांनी तपास चक्र फिरवून अवघ्या चार तासात आरोपीला ताब्यात घेतले व त्याला पोलिसांची खाकी दाखवली. आरोपी राहुल विश्राम लांडे याच्यावर बी एन एस कलम एकोण एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, एक दोनशे नव्याण्णव कारवाई केली. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण शहर व तालुकाभर पसरली. पंधरा फेब्रुवारीच्या सकाळपासून स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये महिला मंडळ व भीमसैनिकांनी एकच गर्दी करून ठिय्या केला. आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत आंदोलन सुरू केले. मात्र काही सामाजिक कार्यकर्ते व पोलीस प्रशासनाकडून योग्य ते मार्गदर्शन करून या संतप्त जमावाला पोलीस स्टेशनमधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकातील असलेल्या पुतळ्याजवळ नेऊन तेथे त्रिसरण पंचशील घेत लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार Nitin Patil, S D S D P O Mahajan साहेब व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जमावाला शांत करीत आरोपीला कायद्यानुसार कठोरात कठोर शिक्षा देण्याचे आवाहन केले व शहरभर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आश्वासन सुद्धा दिले. परंतु अद्यापही शहरात तणावपूर्ण शांतता असून शहरवासी यांनी स्वयंस्फूर्तीने शहर बंद ठेवून मानवतावाद दाखवून दिला. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी असे शहरातील शहरवासी यांचे म्हणणे आहे. म्हणून यापुढे आंबेडकर आंबेडकरी अनुयायी यांनी शांतता व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
जो दुर्दैवी प्रकार झाला त्यानंतर चार तासात आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बघून त्या आरोपीला घेऊन आलो. आरोपीला घेऊन आल्यानंतर आपलेच बांधवांनी सांगितलं की साहेब, तुम्ही त्यांना ही काही शिक्षा नाही झाली, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिक्षा द्या. मी माझ्या पद्धतीने त्याला, आता ज्यावेळेस रात्री लोक होते ते तुम्हाला सांगतील, जे बांधव होते ते तुम्हाला सांगतील मी कशा पद्धतीने त्याला. आता हे सगळ्यांचे कॅमेरे सुरू आहे, मी काही जास्त बोलू शकत नाही. बरं, याच्या उपरोक्त जे नेहमी कलम लागतात त्याच्यापेक्षा चार कलम जास्त लावले आणि इथून पुढे तो बाहेर येणार नाही हे आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. कारण असे असे जाहील आणि माणुसकीला काळीमा असणारे लोक समाजात नको. समाजामध्ये आपण एकत्र आलं पाहिजे, परंतु असे तेढ निर्माण करणारे जे लोक असतील त्यांना आम्ही कडक शिक्षा करणार आणि तो बाहेर येणार नाही ही मी ग्वाही देतो.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे बघा माझ्या बंधू आणि भगिनींनो, काल रात्री मध्यरात्रीच्या आधीच जो आपला दुर्दैवी आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे, आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये.
बोला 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 सर, तुम्ही बोला सर.
ऐकून घ्या. तो प्रकार घडल्याबरोबर आपले ठाणेदार पाटील साहेब, आमचा स्टाफ आणि आपले समाज बांधव ताबडतोब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यांची शुद्धपणे पाणी वापरून त्याची आपण पुतळा धुवून टाकलेला आहे, त्यांचा स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर ताबडतोब आपण आपल्या परीने जे जे काही इथे C C T V footage possible होते ते सगळं C C T V footage आपण तपासले. याच्यामध्ये आमचे पोलीस आणि आपले बांधव जे तरुण मुलं होते, रात्री आपले अध्यक्ष असतील किंवा इतर तरुण मुलं असतील, या सर्वांच्या मध्ये आम्ही C C T V footage तपासले आणि केवळ चार तासाच्या आत त्या माणसाला आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. हे सगळं करणं केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे की जे लोक आपण बाबासाहेबांचा कायदा पाळतो. आता यापुढे यापुढे तो आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमधून बाहेर येणार नाही याची आम्ही पुरेपूर खात्री करतो, आम्ही पुरेपूर खात्री देतो. एक मिनिट मला बोलू द्या दादा, मग नंतर तुम्ही.
काल रात्री जळगाव जामोद शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे एका माथेफिरू सडक्या मेंदूच्या प्रवृत्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली. अतिशय घृणास्पदी शर्मेनं खाली घालायला लावणारा हा प्रकार या प्रवृत्तीने केलेला आहे. त्यामुळे समाजातील सर्व लोकांनी एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र निषेध केला आणि जळगाव शहरातील सर्व तमाम लोकांनी कळकळीत आपली व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून सहकार्यसुद्धा केलेले आहे. पण पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात सातत्याने थोर पुरुषांची विटंबना करण्याचे प्रकार घडत आहेत. हे सरकार अशा वाईट माथेफिरूंना रोखण्यासाठी अपयशी ठरते. जणू काही हे सरकार या अशा वृत्तींना खतपाणी घालण्या घालण्याचं काम हे सरकार करते. तरी आमची या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कठोर शासन या नराधमाला करण्यात यावे व हा याचा याच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधून काढण्यात यावा. हा कुठे होता, हा कोण्या बारमध्ये होता, हा कुठे दारू पिला आणि याला हे प्रवृत्त करण्यास कोणी केलं? नेमकं अनेक जळगाव शहरात त्याला येताना पुतळे लागलेत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना या माथेफिरूने का केली असावी, याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे हे पोलीस प्रशासनाने शोधून काढलं पाहिजे. ही पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे. अन्यथा अशा माथेफिरूच्या विरोधात याला जर कडक शासन झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सामाजिक बौद्ध बांधव केल्याशिवाय राहणार नाही.
जनतेला काय आवाहन करतो?
जनतेला आम्ही आवाहन करतो आहे की आरोपी हा पोलीस प्रशासनाने रात्री कारवाई करून अटक केला आहे. अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलीस प्रशासनाने दाखल केलेले आहेत. तर सर्व जनतेला विनंती करण्यात अतिशय हा प्रकार शांततेत सर्व बौद्ध समाज बांधवांनी अतिशय शांततेत निवडला. सर्व बौद्ध समाजाने शांततेत सहकार्य करून हा प्रकार निवडला तर कोणी या प्रकाराविषयी कोणत्याच प्रकारच्या आता अफवांना बळी पडू नये, हीच या माध्यमातून विनंती आहे.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.